समोरची फुटेज दारव्हा रेल्वे स्टेशनकडे जाणारा रेल्वेचं अर्थवर्क आहे मित्रांनो. इथून ट्रॅक जाणार आहे दारव्हा रेल्वे स्टेशनकडं. यवतमाळ इथून आहे अठरा किलोमीटर आणि दारव्हा रेल्वे स्टेशन आहे पंचवीस किलोमीटर. आपण आहोत लिंगा गावापाशी. यवतमाळ दारव्हा रोड म्हणजे यवतमाळ मुंबई रोडवर एक कामठवाड्यापासून आतमध्ये लिंगा गाव आहे, तिथे हे अर्थवर्कचं काम चालू आहे. समोर दारव्हा रेल्वे स्टेशनकडे जाणारची फुटेज आहे. आणि हे जे आता बघू लागले तुम्ही, हे आहे यवतमाळ दिशेकडून येणारे रेल्वे स्टेशन अर्थवर्क, रेल्वे स्टेशनकडून येणारं अर्थवर्क. मित्रांनो, दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा हा प्रोजेक्ट आहे. हे काम सपाट्यानं स्पीड म्हणजे स्पीडनं कंप्लीट व्हावं याच्यासाठी हे छोटे छोटे डिवाईड करण्यात आलेलं आहे काम. हे वीस पंचवीस किलोमीटरचं काम एका ठेकेदाराला असे करून हे काम अलग अलग ठेकेदाराला देण्यात आलेलं आहे. वर्ध्यापासून कामटवाड्यापर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे एकोणचाळीस किलोमीटरचं. तिथून कामटवाड्यापासून कळंब आहे चार पाच किलोमीटर आणि तिथून जे काम चालू आहे ते नांदेडपर्यंत काम चालू आहे. तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो की कळंबपासून ते डिग्रसपर्यंत दोन हजार सत्तावीसपर्यंत यांचं काम कंप्लीट करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे ना. याच्यावर देखरेख ठेवते सेंट्रल रेल्वे. आणि आत्ता जे समोर जे तुम्ही काम बघू लागले हे दिलेलं आहे I S C कंपनीला कॉन्ट्रॅक्ट. मित्रांनो, याच्या अगोदर आपण इथं पाच ते सहा महिने अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे हिचा, म्हणजे नोव्हेंबर महिन्यातनी. तुम्ही न बघितला नसेल तर जाऊन बघू शकता. तेव्हाचं काम आणि आत्ताच्या कामाची तुम्ही जी कम्पेअर करू शकता काम, कामाची स्पीड कशी आहे काय नाही. सत्तावीसपर्यंत कंप्लीट करण्याचं म्हणते डिग्रसपर्यंत तर ते होऊ शकते मित्रांनो. अशीच जर कामाची गती चालू राहिली दोन चार महिने इकडे तिकडे होऊ शकते, कारण की या मार्गावर टनल हे आहे खूप. जसं आता यवतमाळच्या जवळ भारीपाशी टनलचं काम चालू झालेलं आहे, तसेच टनल समोरसुद्धा आहे. डिग्रसपर्यंत तर टनल नाही आहे मित्रांनो, पण त्याच्यासमोर आहे. म्हणून डिग्रसचं काम कंप्लीट होऊ शकते, कारण की अर्थवर्क जे सपाट जमीन पट्ट्यावर जे अर्थवर्क आहे ते जवळजवळ साठ ते सत्तर टक्के कंप्लीट झालेलं आहे. आता ही ब्रिज सहा महिने अगोदर प्राथमिक स्तरावर होतं, आता कंप्लीट झालेलंच आहे. गडर ठेवण्याचंच काम बाकी आहे वरतं. आणि समोरची जी अर्थवर्क आहे, जे मुरुम आहे ते पिल्लरपर्यंत आणायचं आहे, ते लवकर होते मित्रांनो. सहा महिने अगोदर जे काम होतं मित्रांनो, म्हणजे कामाची कंडिशन काय होते त्याची फुटेज छोटीशी मी इथं दिलेली आहे तुम्हाला, तुम्हाला त्याचे अंदाजा यावं त्याच्यासाठी. सुरुवातीला चारशे पाचशे करोडचे काम होतं मित्रांनो, आता वाढून वाढून हे तीन हजार कोटीपर्यंत गेलेलं आहे.
दोन हजार आठमध्ये म्हणजे फेब्रुवारीत जे अर्थसंकल्प आला होता तेव्हा याला मंजुरी मिळाली होती आणि फेब्रुवारी दोन हजार नऊला लालू प्रसादजी यादव यांना घेऊन विजय दर्डा यवतमाळमध्ये आले आणि त्यांच्या हस्ते व्हिज्युअल भूमिपूजन करण्यात आलं. परंतु मित्रांनो, नऊ दोन हजार नऊपासून ते दोन हजार चौदापर्यंत हे काम खूपच रेंगाळलं. इतकं रेंगाळलं का असं वाटे का हे दोन हजार पन्नासपर्यंतसुद्धा कंप्लीट होते का नाही याची कोणाला काहीही शंका नव्हती. <laughs> आता दोन हजार चौदानंतर बी जे पीचे जे सरकार आलं, देवेंद्र फडणवीस जे विदर्भातलेच आहे नागपूरचे आपल्या, त्यांना जातीने याच्यावर लक्ष दिलं, त्यामुळे हे काम अधिक स्पीडनं आता वाढत आहे, म्हणजे चालू आहे, स्पीड वाढलेली आहे या कामाची. देवेंद्र फडणवीस विदर्भाचे असल्यामुळं त्यांचं विदर्भाप्रती प्रती आत्मीयता म्हणा, आपुलकी, त्यामुळे हे कामाची स्पीड वाढलेली आहे. मित्रांनो, नियोजन आयोग होतं पहिले अगोदर, तेव्हा मंटूसिंह अहलुवालिया नावाचे गृहस्थ होते, म्हणजे तेव्हाचे ते अध्यक्ष होते आपल्या नियोजन आयोगाचे. तेव्हा त्यांचं म्हणणं होतं का बा आम्ही म्हणजे केंद्र सरकार चाळीस टक्के वाटा उचलणार याच्यावर आणि बाकी राज्यानं उचलावं. पण विजयबाबू ड सोळा किलोमीटर अंतरावर. हे त्याची फुटेज आहे मित्रांनो. हे अर्थवर्क कसं चालू आहे कसं नाही याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता. समोर आपण जाऊया आता तिवसा गावाकडं. मित्रांनो, तिवसा गावापाशी सुद्धा काम चालू आहे. Wardha Nanded railway line Yavatmal Darwha रोडला क्रॉस करणार आहे. इथं इथं कामसुद्धा स्पीडने चालू आहे मित्रांनो. हे तिवसा गावापाशी फुटेज आहे मित्रांनो. Wardha Nanded railway line Tiwasa गावापाशी वर्धा यवतमाळ दारव्हा रोडला क्रॉस करते. मित्रांनो, आत्तापर्यंत दहा रेल्वे मंत्री झालेले आहे, केंद्रीय रेल्वे मंत्री, परंतु कामाची स्पीड देवेंद्र फडणवीस आले तेव्हापासूनच वाढलेली आहे. लालू प्रसादजी यादव, नितीश कुमार, राम नाईक, ममता बॅनर्जी, दिनेश त्रिवेदी, मुकुल रॉय, सी पी जोशी, मल्लिकार्जुन खरगे, सदानंद गौडा, सुरेश प्रभू, पियुष गोयल असे दहा मंत्री झाले. याच्यातले सुरेश प्रभू हे आपल्या महाराष्ट्रातलेच होते मित्रांनो, आणि राम नाईकसुद्धा महाराष्ट्रातले होते. परंतु लालू प्रसाद यादवने जे भूमिपूजन केलं मित्रांनो, हे रेल्वे प्रकल्प विजयबाबू दर्डा यांच्या पाठपुरवठ्यामुळंच इथपर्यंत आला आणि हे प्रगतीवर आहे. ते काँग्रेसचे नेते होते, आत्ताही आहे.
आणि लालू प्रसाद यादव संग त्यांचं चांगलं रिलेशन होतं, त्यामुळं हे प्रकल्प मंजूर झाला आणि लालू लालू प्रसाद यादव यानं स्वतः येऊन भूमिपूजन केलं. परंतु जमीन अधिग्रहणमध्ये हे प्रकल्प खूप रेंगाळला होता. आता हे समोरचे फुटे तुम्ही बघू शकता, ही आत्ताचीच आहे आपल्या भोयर घाटातली. म्हणजे कामाची स्पीड आत्ता आत्ता वाढलेली आहे इकडली बरं. नांदेड जिल्ह्यात कामाची स्पीड खूप कमी आहे मित्रांनो. खूप आपले दर्शक आहे त्यांना माहीत नसन नियोजन आयोग का होतं. आताचा नीती आयोग जे आहे ते नियोजन आयोग होता तेव्हा तो पंचवार्षिक योजना आहे, तिचे अध्यक्ष होते मोंटीसिंह अहलुवालिया, नाही उपाध्यक्ष होते, सॉरी माफ करजा मला, ते उपाध्यक्ष होते. मेचा दुगरे त्यांना अध्यक्ष म्हणलेला आहे, त्यांनी उपाध्यक्ष होते मित्रांनो. आणि या प्रकल्पासाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून राज्यसभेतनी विजयबाबू दर्डा यांना त्यासाठी मागणी केली होती आणि आत्ता विजयबाबू दर्डा याच्यावर लक्ष देऊन आहे आणि डॉक्टर अजित गोपछेडे नांदेडकडून याच्यासाठी पाठपुरावा भावनाताई गवळीनं सुद्धा केला मित्रांनो, जे माजी खासदार आहेत. खासदारच लोक याच्यावर पाठपुरावा करत आहे, आमदार लोक नाही. हे भोयर घाटातलं फुटेज आहे मित्रांनो. ही दुसरी साईड जी आहे यवतमाळकडे जाणारी आहे, तिथंसुद्धा काम चालू झालेलं आहे. मागील व्हिडिओ आपण दिलं तर तेव्हा हे काम चालू झालेलं नव्हतं, आता चालू झालेलं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटनं जी लिस्ट काढली होती मित्रांनो, त्याच्यावर या मार्गावर म्हणजे वर्ध्यापासून ते नांदेडपर्यंत दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा हे जे मार्ग आहे रेल्वेचा, Broad gauge railway line, त्याच्यावर सत्तावीस रेल्वे स्टेशन दाखवले होते. त्याला महत्त्वाचे रेल्वे स्टेशन या प्रकारे आहे मित्रांनो. Wardha junction, Deoli Deoli railway station, Bhindi railway station, Kalamb railway station, Talegaon halt railway station, Yavatmal railway station आणि लाडखेडपाशी जे बानायत आहे तिथे एक रेल्वे स्टेशन बनत आहे, त्याचे आपण व्हिडिओ मागे टाकलेले आहे. Darwha junction, Antargaon Harsul railway station, Digras Digras हे जंक्शन आहे मित्रांनो, त्याच्यावर आता आपला प्रॉपर व्हिडिओ येणार आहे. डिग्रस हे जंक्शन होणार आहे. त्याच्यानंतर Belgaum railway station, Pusad, Shirona, Padsa, Umarkhed, Hadgaon, Bamani, Waranga, Deoli, Ardhapur, Mugad, Maltekdi आणि हुजूर साहेब नांदेड जंक्शन हे महत्त्वाचे रेल्वे स्टेशन आहे. छोटे मोठे अधिक रेल्वे स्टेशन असं याच्यातनं. तर मित्रांनो हे जे फुटेज बघू लागले हे आहे यवतमाळ दारव्हा रोडला क्रॉस करते आपली भोयर घाटातनी रेल्वे लाईन वर्धा नांदेड. आणि ही दुसऱ्या साईडली जे सी बीनं खोदाई चालू आहे, फुटिंग चालू होणार आहे तिथं ब्रिज, आपल्या ब्रिजसाठी त्याच्यावर पिल्लर तयार होईल.
मित्रांनो, तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज आहे. तुम्ही सहकार्य करसान म्हणजे सपोर्ट करसान आम्हाला, सबस्क्राईब करसान चॅनलला तर आम्हाला प्रोत्साहन मिळेल मित्रांनो. नवीन जागेवर जाऊन नवीन अपडेट तुमच्यासाठी निरंतर देण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळेल. त्याच्यानं नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रमंडळात सुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती मिळाली पाहिजे का काम कसं चालू आहे, किती काम झालेलं आहे. आणि तुमचे काय विचार आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात संकोच नका आणि आवर्जून कमेंट करजा. तुमचे काय विचार आम्हालासुद्धा त्याची माहिती मिळाली पाहिजे. आपण नांदेडपर्यंत अपडेट दिलेली आहे मित्रांनो, म्हणजे नांदेड जिल्ह्यातनी हदगावपर्यंत. हदगावच्या समोर काही गाव आहे, मंठा गाव आहे हदगाव तालुक्यातनी, तिथपर्यंत जे आपल्या चॅनलवर अपडेट आहे. तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघू शकता, आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. लाँग व्हिडिओसुद्धा आहे आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा आहे. मित्रांनो, डिग्रसपाशी जे टनल आहे तिची आपण अपडेट स्वतः तिथे जाऊन दिलेली आहे. आणि बरड शेवाळापाशी एक गाव आहे तिचीसुद्धा अपडेट आहे. आपण टनलचे सुद्धा अपडेट देत आहोत आणि रेल्वे स्टेशनची सुद्धा. उमरखेड रेल्वे स्टेशन जिथं बनत आहे तिथं प्रॉपर व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, इथून यवतमाळ रेल्वे स्टेशन आहे तीन ते चार किलोमीटर अंतरावर. आता आपण त्याच दिशेने जात आहोत. यवतमाळच्या वर्त म्हणजे भोयर घाटाचा वर्त पेट्रोल पंप आहे, इंडियन पेट्रोल पंप, त्याच्या बाजूला काम चालू आहे. तिची आता आपण फुटेज बघूया. हे आहे भोयर घाटातलंच मित्रांनो. इथे गिट्टी खदान आहे, छिद्दरवार कंस्ट्रक्शन कंपनी, त्याची गिट्टी खदान आहे, त्याच्या बाजूलाच काम चालू आहे. इथं गिट्टी खदान होती मित्रांनो पहिले, हे गिट्टी खदानाच्या अंदर काम चालू आहे. म्हणजे त्याच लेवलवर रेल्वे राहणार आहे. त्याच्यानं त्यांना एक्स्ट्राचं काय खोदाई करण्याची गरज नाही पडलेली आहे इथं. ज्या कंपनीने कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे त्या कंपनीला. मित्रांनो, काही आपले मित्र म्हणत असाल का यवतमाळ हे रेल्वे जंक्शन होणार आहे, तर हे तुम्हाला सांगू इच्छितो का यवतमाळ हे जंक्शन होणार नाही आहे. इथं ब्रिजचं काम चालू आहे मित्रांनो, खालून रेल्वे जाणार आहे आपले आणि वरतून ब्रिज राहणार आहे सामान्य वाहतुकीसाठी. यवतमाळ हे जंक्शन नाही होणार मित्रांनो, कारण की यवतमाळला क्रॉस हे एकच लाईन करते, वर्धा नांदेड, दुसरी लाईन नाही, त्यामुळे ते जंक्शन नाही होणार. आता आपण आलेलो मित्रांनो यवतमाळ आर्णी रोडवर, इथं सम्राट धाबा आहे. या सम्राट धाब्याजवळ काम चालू झालेलं आहे. जी यवतमाळ आर्णी रोडला क्रॉस करते आपले Wardha Nanded railway line. समोरची दिशा जी आहे, जे तुम्ही बघू लागले समोर, ते यवतमाळ रेल्वे स्टेशनकडे जाणारा तिथून मार्ग जाणार आहे. तिकडलं काम तर पहिले अगोदर चालू झालं होतं मित्रांनो, एक वर्ष अगोदरपासूनच चालू आहे, पण हे रोडपच्चं काम आत्ता आत्ता चालू झालेलं आहे. बरं, सम्राट धाब्याकडलं तर आत्ताच काम चालू झालं आहे, जस्ट एक हप्ता किंवा दोन हप्ते अगोदर.
हे समोर जे बघू शकता हे आर्णीकडे जाणारा रोड आहे, नागपूर तुळजापूर हायवे तीनशे एकसष्ट. या हायवेला क्रॉस करते Wardha Nanded railway line. इथे एक मोठा ब्रिज राहणार आहे मित्रांनो, कारण की ही हायवेसुद्धा खूप मोठा आहे. चार ते सहा पदरी हायवे आहे मित्रांनो हे. आणि आत्ता जे काम चालू आहे तर दोन्हीकडून चार चार पदरी असल्यासारखं आहे मित्रांनो. हे सम्राट धाब्याच्या जवळचं काम रेल्वेचं जे आता चालू झालेलं आहे. आपले काही सबस्क्रायबर होते, त्यांचं म्हणणं होतं का सम्राट धाब्याजवळचं काम दाखवावे, त्यांचं जी रिक्वेस्ट होती ती कंप्लीट इथं करण्यात येत आहे. समोर खाली जे सी बी आहे, समोर जे सी बी काय ट्रक उभी आहे. हे जाते तळेगाव रेल्वे स्टेशनकडं, म्हणजे वर्धा रेल्वे स्टेशनकर रेल्वेचं अर्थवर्क. एलिमेंट मॉल आहे मित्रांनो समोर, ते जे टेकडी दिसते आहे तिकडं. तर मित्रांनो आजचे अपडेट कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन अपडेटमध्ये नवीन जाग्यावर.